काय प्रेस्टीज काही आहे का नाही, टेटस फिटस काही प्रतिष्ठा काही जातीची? हां, बरं झालं आमचे वडीवले हुशार झाले, उशिरा व्हायना माना लागन त्यांना. हा, उशिरा व्हायना हुशार झाले ती. अहो आमचे संबंध येतो जरी आज वैचारिक मतभेद असले वडीवाल्याचे ना आमचे सध्याचे, आम्हाला नाही जमत एकमेकाशिवाय. तुम्हाला काय माहिती, याच्या आधी कचाकच घोडे लावले ते एकामेकाला चहा प्याताने बिस्किटं खाताने काही करताना ना तिथले खटके तुटू शकतात ना बोंबले तुटू शकतात ना तिथले कोण कोण आणखी गावडे आहेत का कोण आहेत ते आम्ही नाही तुटू शकत, पवार आहेत नाही तुटू शकत ते लोक, धनगर मराठे नाही तुटू शकत. काय हो हे कुंकडून आलं न उगं नादी लावित आहे. त्यांच्या आता लक्षात आलं उशिरा व्हायनं बरं झालं. हे छगन भुजबळमुळं आणि त्या परळीमुळे येऊन बसत आहे आणि दिले आपला तणाव करून मराठ्याचा आणि धनगराचं घेणं देणं. उशिरा व्हायना वडीतल्या धनगराचे हुशार झाले ते पण झालेत, शेवटी नाही तुटू शकतो आम्ही. उशिरा व्हायना ते हुशार झालेत. आता हुशार झालेत काय कळत आहे तुम्हाला बी चांगलं कळतं, तुम्ही मा आमच्यापेक्षा लई पुढचे आहेत. हां, ते हुशार झाले, शंभर टक्के हुशार झाले. आता त्यांच्या लक्षात आलं उगं हे मराठीची नाराजी नको. आ त्यांच्या उशिरा व्हायना लक्षात आलं मराठ्याने आरक्षण मागितल्यामुळं धनगराच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. एन टी व्हीजेएनटीला मराठ्यामुळं धक्का लागत नाही, देवाला तरी नाही लागत. हां, त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे, त्यांना सेपरेट तीन साडेतीन एकर वावर वाटून दिले, त्याचा टप्परच नाही कोणाच जायची, कारण ते सेपरेट सातबारा आहे. जरी धनगर ओबीसीत असला तरी पण त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे. फायटी एकोणीस टक्क्यात, सत्तावीस टक्क्यात नाहीच. हे धनगराला समजलं आता घराघरात. मग ते म्हणजे फुकट भांडण कशामुळे विकत घ्यायचं? मराठा जर धनगराच्या वाटात जात नाही, बळच धनगर वाटा जाणार मराठ्याचे, बळच दोन थोपटणार इमाय अंगावर आणि मी इमाय अंगावर. मग आम्ही काय कमी आहेत का? तुम्हाला मग तेच करायचं म्हणल्यावर मग आम्ही कमी आहेत का? तुम्हाला तेच करायचं का मग? आम्ही नाही म्हणू. वर्षात दाखवा बरं एक शब्दाने दुखिलेलं गरीब धनगराला आणि धनगरात नेत्याला. ते भंगारा धावण्याचं बसलंय तिकडे, ते येवल्यात दलिंदर पायदा असती कुठली ऐंशी दीडशे ते परळीवाला गाड्या देतं एखादी बार, त्याच्या जीवावर इथं आमच्यात मारा मारायला होतो धनगरात आणि मराठ्यात. आम्ही कच्ची ताकद आहे आमची, पन्नास पंचावन्न टक्के आम्ही एकटे आहेत मग या राज्यात. आम्ही नको नको म्हणतो तुम्ही बार बार काड्या करणार. आता धनगरांना एक कळालं, ते लय चांगलं झालं की मराठ्याच्या जरी मराठा ओबीसीत आरक्षण मागत असला, धनगर जरी ओबीसीत असला तरी धनगराचा वेगळा प्रवर्ग आहे. धनगराला सेपरेट आरक्षण दिलेलं आहे, वेगळा सातबारा आहे त्यात, त्यात कुणीच येऊ शकत नाही. आणि ते त्यांचे उशिरा व्हायला लक्षात आल्यामुळं ते आता म्हणालेत उगाच फुकट भांडण मराठ्याची विकत घ्यायचं नाही. हां, मराठ्यांनी विरोध केल्यावर तुम्ही आमच्या अंगावर या, मी सरळ सांगतो. आम्ही जर म्हणलो का धनगर लिस्टीतून आरक्षण द्यायचं नाही, मग तुम्ही आमच्या विरोधात. आम्ही जर तुमच्या आंदोलनाला विरोध केला मग तुम्ही आमच्या विरोधात. आम्ही तुम्हाला काही बोलत नाही, तुम्ही बळच अंगावर येता म्हणजे ही कोणची भाषा आहे?
तिकडं ताकद लावा ना पंढरपूरला. ते ते लेकरं बसलेत ना, मराठी तुमच्या मागं आहे तिथं ताकदीने, ते नाही. आणि इकडं उलटं भांडण निकत घ्यायला निघायचं कुंकडे बी. आणि इकडं ते चिकळा चिगळी लावून त्याच्यात दोन जातीत भांडणं लावून व्हायचं मोकळं. भांडणं कसं काय लागते? मी इतके दिवस होऊन दिलं नाही तुम्हाला, आज पहिल्यांदा सांगतो मी. वडीतून डायरेक्ट रस्ता आहे पलीकडं पंढरपूर याला अंबडला जायचं असलं तर डायरेक्ट रस्ता आहे. आम्हाला जर आम्ही खुनशी असतो मुद्दाम कुठं नाही करायचं, आम्ही मधून गाडी घातली असती, कारण तेव्हा रस्ता आहे, तेव्हा रस्ता आहे. पण नजर चुकीना एखाद्या जर धक्का लागला तर म्हणत असते मराठ्याच्या गाडीने मुद्दाम धनगराला धक्का लावला म्हणत असते. म्हणून सरळ गाडी आणखी तेरा महिन्यात घातली नाही मी. गाडी पोलाच्या खालून घालून इकडून पंपाकडून घालतो अशी आणि मग अंबडला नेतो. का?